maratha aandolak मुंबईमध्ये आल्यानंतर सरकारनं तिथे असलेल्या सर्व खाऊगल्ल्या सक्तीनं बंद केल्या. मात्र खाऊगल्ल्या बंद करा नाहीतर अजून काहीही करा, मराठा बांधव सर्व तयारीनिशीच मुंबईत आल्याचा पहिला ट्रेलर शुक्रवारी सरकारनं पाहिलाय. सरकारने केलेली कोंडी आणि मराठ्यांनी त्यांना दिलेलं उत्तर कसं होतं हेच आपण या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. शुक्रवारी सकाळी मराठा बांधव मुंबईत दाखल झाले, त्यावेळी पाऊस सुरूच होता. सरकारने आझाद मैदानात उपोषणासाठी परवानगी दिली, पण फक्त 5000 लोकच या आंदोलनात सहभागी होऊ शकतील अशी अट घातली. पण 5000 माणसं मैदानात पाठवायची तरी कसे आणि मोजणार कोण? मोजू म्हणता म्हणता हे मैदान तर गच्च भरलं. मैदानच नाही तर आझाद मैदानाकडे जाणारे सगळे रस्ते गर्दीनं खचाखच भरले. रेल्वे असू देत की मेट्रो, जिकडे तिकडे भगव्या टोप्या परिधान केलेले मराठा बांधवच दिसून येत होते. भर पावसातही मराठा बांधव रस्त्यावरून हटले नाहीत. सरकारने त्यांची कोंडी करायची म्हणत त्यांच्या गाड्या अडवून पाहिल्यात, पण मराठा कार्यकर्त्यांनी लोकलने प्रवास करीत आझाद मैदान जवळ केलेच. आझाद मैदानाच्या आजूबाजूचा संपूर्ण परिसर आता मराठा सेवकांनी जणू आपल्या ताब्यातच घेतलाय अशी परिस्थिती झाली. एकदम गनिमी काव्यानं मराठा बांधव मुंबईत शिरले, पण तरीही सरकारला वाटलं आपण यांचं खाणंपिणं बंद केलं तर हे जास्त दिवस तग धरणार नाही. त्यासाठी सरकारने खाऊ गल्ल्या बंद केल्या, पण मराठा बांधवांनी आधीच आपल्या सोबत आणलेल्या शिदोऱ्या सोडून खाल्ल्या. आता सरकारला वाटलं यांनी सोबत आणलेली शिदोरी संपली, पण मराठा बांधव घरून निघतानाच महिनाभराची तयारी करून आले होते. त्यांनी सोबत आणलेले गॅस भट्टे बाहेर काढले आणि थेट रस्त्यालाच किचन बनवत जेवण बनवण्याची तयारी सुरू केली. मुंबईच्या अनेक रस्त्यावर शुक्रवारी रात्री हेच चित्र दिसत होतं. मराठा बांधवांनी फुटपाथ, मोकळे मैदान, जागा दिसेल तिथं भट्टे पेटवायला सुरुवात केली आणि सरकार जर आडमुठेपणानं आमच्याशी वागत असेल तर आम्ही पण त्यांच्याशी असेच वागणार असं जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलं. इतकंच नाही तर नाशिकच्या लासलगावहून ट्रकभर भाकरी मुंबईत दाखल झाल्या. आधीच साष्ट पिंपळगावच्या लोकांनी ट्रॉली भरून तळलेल्या तिखट पुऱ्या सोबत दिल्या होत्या. मुंबईत अनेकांनी मराठा बांधवांच्या जेवणाची सोय केली होती. सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये एकाच वेळी 10,000 लोक जेवतील आणि राहू शकतील अशी व्यवस्था सकल मराठा बांधव वाशीच्या वतीनं करण्यात आली. इकडे दुपारीच जरांगे पाटलांनी सांगून ठेवलं होतं की दाबून खा आणि रात्रीच्याला रेल्वेत झोपा. अगदी त्याचप्रमाणे मराठा बांधवांनी नियोजित मेट्रो प्रकल्पाची स्थानकं आणि CST सारख्या महत्त्वाच्या स्थानकावर ताबा मिळवत तिथे अंथरून टाकत रात्रीची झोप पूर्ण केली. सकाळी पुन्हा नव्या जोशाने हे सगळे बांधव आंदोलनासाठी तयार झाले. सरकारने काहीही केलं, आमची कितीही अडवणूक केली तरी आम्ही मागं हटणार नाही असा इशारा त्यांनी आपल्या तयारीतून दाखवून दिलाय. ही होती मराठा आंदोलकांची पहिल्या दिवसाची झलक. आज पुन्हा वेगळा डाव सरकार खेळतंय का हे पाहायचंय. तुम्हाला काय वाटतं, सरकार नवा डाव टाकेल का? टाकला तर तो कुठला असेल आणि मराठा समाज त्याला कसं उत्तर देईल? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.